नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
काय सांगाल, तुमचं नाव सांगा आणि उद्या पेसा दिन साजरा होतोय, त्या संदर्भात काय बोला?
माझे नाव सुदाम लकुबाला, राहणार फांगुळगव्हाण. याच ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत फांगुळगव्हाण, ठाणे जिल्ह्यातील शेवटची ग्रामपंचायत म्हणजे फांगुळगव्हाण आणि ह्या पूर्ण पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायत आहे. तर पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायत येते. आज या ठिकाणी आम्ही 2-3 महिन्यापूर्वी या ठिकाणी बातमी टाकली होती पुलाची आणि आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी लोक मदतीच्या वर्गणींनी साकाव पण केला होता. तो पाण्याच्या मोठ्या प्रवाहामध्ये वाहून गेला. त्यामुळं शासनाला एकच आमची विनंती आहे की उद्या 24 डिसेंबर पेसा दिन हा घोषित केला जातो आहे. पेसा दिन घोषित केल्यानंतर आमच्या पेसा क्षेत्रातील ज्या जेवढी मागण्या आहेत त्या काही शासन पूर्ण करीत नाही आणि पेसा क्षेत्रातील आम्हाला पूल या ठिकाणी व्हावा. आमची जी मोरोशी आश्रमशाळा या ठिकाणी 60 ते 70 मुलं या ठिकाणी अपडाऊन करतात. त्यांना रोज शेतकऱ्यांना आवनीच्या मधून येऊन या ठिकाणी पोरांना ही ओळच्या त्या साईडला न्यावा लागतात. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की या ठिकाणी लवकरात लवकर पूल व्हावा असे आम्ही शासनाला विनंती करतो.
आपण पूल बांधला होता, काय सांगाल त्या पुलाच्या संदर्भात?
साहेब, पूल आम्ही तो गावच्या वर्गणीतून खर्चाने बांधलेला आणि त्या पुलानंतर जास्त पाणी आला आणि तो वाहून गेला. त्यामुळे आता आम्हाला इथं पूल पाहिजे. पुलासाठी आमची मागणी आहे गावकऱ्यांची सगळ्यांची, कारण आमची पोरं येऊन जाऊन मोरोशीला आश्रमशाळेला जातात, तेव्हा त्यांना त्याचं चांगली सोय व्हावी ह्या हेतूने आम्हाला एक पूल बांधावा एवढीच शासनाला विनंती.
पुलासाठी निधी मंजूर आहे असं सांगितलं जातं, खरं काय खोटं काय, काय समजलं आपल्याला?
नाही, तसं काय समजलं नाही. मग निधी टाकले का नाही टाकले हे काही आम्हाला माहीत नाही गावकऱ्यांना अजून एकाला.
कारण आता यानंतर पावसाळा चालू, समजा मे नंतर जून वगैरे पावसाळा चालू, परत तीच परिस्थिती निर्माण होईल.
परत तीच परिस्थिती निर्माण.
आणि मी असं ऐकलं होतं इथे कोणीतरी मुलगा वाहून गेला होता, तर त्या संदर्भात काय माहिती आहे?
साहेब, एक मुलगा गेला होता वाहून, पण ते आम्ही लोकांनी ती तिकडे पकडला लांब जाऊन.
म्हणजे धोकादायक आहे, जीवघेणा आहे.
धोकादायक आहे. हा, जीव घेणं आहे.
काय सांगाल, माळशेज घाटामध्ये काचेचा पूल होणार किंवा झुलता पूल होणार असं घोषणा केल्या होत्या आमदार खासदार वगैरे, त्या संदर्भात काय तुम्ही सांगाल?
आता मी फांगुळगावचा ग्रामस्थ आहे, किरण कारबळ म्हणून. तर आमच्या शाळेतले कमीत कमी 3 गावची मुलं मोरोशी आश्रम शाळेमध्ये जातात. तर 70 ते 75 मुलं मोरोशी आश्रम शाळेसाठी जातात. तर इथे साकाव आम्ही गावकऱ्यांनी तयार केलेला तो खर्चातून, तो पण वाहून गेला. आपले विद्यमान आमदार किसन कथोरे साहेब हे आपल्या घाटामध्ये चांगली गोष्ट आहे, तिथे पर्यटक येतात ती चांगली गोष्ट आहे. पण ज्या फांगुळगाव ग्रामपंचायतीमध्ये जो माळशेज घाट येतो तिथे काचेचं स्वप्न आपले साहेब बघतात, विद्यमान आमदार किसन कथोरे साहेब. तर मग तिथल्या गावातले तिच्या खालचे गाव आहेत सावरणे, निरगुडपाडा, साखरवाडी, या गावात आजही तुम्ही जाऊन बघा चालायला रस्ता नाही. साखरवाडीला सुद्धा चालायला रस्ता राहिला नाही, निरगुडपाड्याला सुद्धा रस्ता नाही. आणि तिकडे काचेचं स्वप्न पाहणारे आमदार आपले ते फांगुळगावच्या मुलांसाठी शाळेसाठी जाण्यासाठी आपल्या मुलांना एक साकाव तयार करू शकत नाही, ते उपयोग काय आहे त्याचा?
चौथी पास झाल्यानंतर आम्हाला मोरोशी आश्रम शाळेमध्ये जायचं आहे. आम्हाला पुलाचे हे करा. आम्हाला एका मुलगा वाहून गेला होता, म्हणून आमच्या गावकऱ्यांनी पूल बांधला होता, तो पाण्यात वाहून गेला.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, आपण पाहिलं की येथील ग्रामस्थांची काय मागणी आहे. खरंच परिस्थिती खूप भयानक आहे. शासन एका साईडला पेसा दिन असेल किंवा आदिवासी दिन असेल किंवा इतर काही साजरं करतं आणि कागदोपत्री साजरा केलं जातं, परंतु त्यांची प्रत्यक्ष मागणी काय, त्यांना गरज काय, त्यांच्या सोयीसुविधा काय आहेत, याकडे देखील लक्ष द्यायला पाहिजे. आता नवीन सरकार बसले, फडणवीस सरकार बसले, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण ही माळशेज घाटातील आणि मुरबाड तालुक्यातील शेवटची ग्रामपंचायत आहे. आज आपण परिस्थिती पाहिली तर त्यांना जर मोरोशीला जायचं असेल तर कमीत कमी 5-6 किलोमीटर अंतर तोडून जावं लागतं. आणि हा जर शॉर्टकट का गेला तर आता लहान मुलं वगैरे मोरोशीला शाळेत जातात. मोरोशीला आश्रम शासकीय आश्रमशाळा आहे, तर या पुलाची अत्यंत गरज आहे. इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा जे गरज आहे, जे इथले स्थानिक रहिवासी आहेत, जे अधिकार आहेत, जे आदिवासी आपण बोललो जातो जंगलचे राजे आहेत, त्यांच्यासाठी किंवा त्यांच्यासाठी लाखो करोडांचा निधी मंजूर केला जातो किंवा उपलब्ध केला जातो किंवा त्याचं तरतूद केली जाते, परंतु प्रत्यक्षात हा निधी ते वापरला जातो का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा पेसा साजरा करताना त्या पेसामध्ये ज्याच्यासाठी आपण साजरा करतोय किंवा ज्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे त्यांच्यासाठी त्याचा खरंच उपयोग होतो का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्या पेसा दिन साजरा होतोय तर शासनाने, जिल्हा परिषदेने तसेच आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना जो निधी मंजूर केला जातो किंवा जो पत्र दिले खासदार बाळ्यामामा यांनी 35 लाखाचे निधी जिल्हा नियोजन समितीमध्ये या संदर्भात आवाज उठवला होता, तर तो निधी त्यांना लवकरात लवकर मिळावा आणि येथील साकाव तयार व्हावा, जेणेकरून त्यांना मोरोशीला जाण्यासाठी सोय होईल. आणि ते जर झालं तर खऱ्या अर्थानं आपला पेसा दिन साजरा करण्याचा आपल्याला अधिकार आहे किंवा आनंद आपण व्यक्त करू शकतो, अशी येथील ग्रामस्थांची मागणी आहे. मी संजय कांबळे, S News Maharashtra, Mumbai.